अधिवेशन काळात प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांची दांडी. बुलढाणा जिल्ह्याच्या रायपूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टरांसह नर्स गैरहजर राहत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि अशा काळात केंद्रीय आरोग्य राज्यमंत्र्यांच्या बुलढाणा जिल्ह्यातच असा प्रकार उघड झाल्याने आरोग्य विभागाची तक्तरे वेशीला टांगली गेली आहे. तर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी 24 तास सेवा देणे बंधनकारक आहे. 2 वेळा बाह्यरुग्ण काढणे बंधनकारक आहे. त्या प्रकाराची माहिती घेतली असून संबंधितांचे पगार रोखून घेतले जातील आणि एक संधी देऊन आणि पुन्हा असाच प्रकार झाला तर सेवा खंडाची शिक्षा दिल्या जाईल, अशी प्रतिक्रिया जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी दिली आहे.
बघा, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी 24 आवर्स सेवा देणं हे बंधनकारक आहे. 2 वेळा OPD काढणं बंधनकारक आहे. कालचा जो प्रकार रायपूरचा उघडकीस आला त्यामध्ये मी माहिती घेतली असता असं माझ्या निदर्शनास आलं की खरोखरच काल संध्याकाळच्या OPDला तिथे डॉक्टर, नर्स कुणीही नव्हतं. व्हिजिट करतो पण बऱ्याच वेळा आता तुम्हालाही माहिती आहे की कळतं की आधीच MOला कळतं व्हिजिट आहे तर ते अलर्ट राहतात तेवढ्यापुरते.